तर नमस्कार मंडळी, मी मयूर घडेगावकर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, जो की आज आमची मित्रांची सगळ्यांची पार्टी आहे मालवण इथे. तर आता आपण निघालो आहे सागरच्या गाडीने. आमचा सागर परम मित्र, ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर, आमचे जाणे म्हणे एडिटर राजाराम हिंदळेकर आणि ह्यो आमचं मंडळाचे
आणि मंडळाचे अध्यक्ष,
मंडळाचे
अध्यक्ष
हे सगळे पार्टी प्लॅन करतात.
अध्यक्ष आणि मंडळाचे खजिनदार श्री श्री श्री
पार्टी
श्री शुभम भाई गाड
शिवमजी गाड.
शुभमजी गाड
गाड सहर्ष स्वागत
आणि
यांचे सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
आमच्या.
आता आपण
माझा पण चॅनल आहे, माझ्या
हा,
हा याचं पण चॅनल आहे,
चॅनल पण लक्ष द्या.
चॅनलचं नाव सांग तुझ्या.
चॅनलचं नाव सांग जरा शुभम.
आणि आपल्या चॅनलचं नाव आहे अक्षू अँड शुभू, सॉरी मराठी झालं.
अक्षु आणि शुभू
तर
मराठी बोलायचं बेंचू तू या करा.
यांना पण सबस्क्राईब करायला विसरू नका.
गाणं लाव, गाणं.
गाडीत अजून थोडे मित्र यायचे आहेत, 2-3 मित्र आता सुकळवाडमध्ये येणार आहेत.
कसाल आणि कुडावरून येणार आहेत थोडे डायरेक्ट ते.
हा, एक दोघं, एक कुडावरून येणार आहे आणि एक देवगडवरून येणार आहे. आणि बाकीचे दोन मित्र आहेत ते कणकवलीला, आता त्यांचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ते लेट येणार आहेत थोडे.
आणि आपली आणि एक आहे ते पेस्ट कंट्रोलचे मॅनेजर आहेत, ते भरपूर काम आहेत
हा, एक
ते त्यांना भरपूर काम आहे, ते एवढी उशिरा येणार आहेत ना, काय बोलूच शकत नाही.
त्यांना फवारणी करायला जरा साईटवर गेलेले आहेत.
फक्त ते येऊन दे, मग बघायचं, एंटरटेनमेंटच आहे.
साईडवर गेलेले आहेत, त्यांनी अजून तरी पैसे दिलेले आहेत, तरी पण त्यांना आम्ही पार्टीत सहभागी करून घेतलंय.
एंटरटेनमेंटची फुल दुकान.
नाही, त्याला कसं ते नाचवायचं जरासं,
हा, त्यासाठी त्याला आम्ही उशिरा बोलवलंय.
त्याला मयूर नाचवणार आहे.
आता आपण कसाल पास केलंय, कसाल मधून सुकळवाडमध्ये जाणार आहोत आणि असे हळूहळू करत कट्टा कुणकावळे वगैरे करत मालवणला जाणार आहोत, मालवणच्या समुद्र किनारपट्टीवर.
आपण पुढे भेटू, चल बरं बघ.
आणि तिथून मग आपली किती दिवसांनी पार्टी चालू होती आई?
कसली हा?
किती दिवसांनी काय अंदाजे तुम्हाला?
तरी नाही मतलब तरी प्लॅनिंग असं चालत होता कधी कधी, पण अजून मनात ठरलेला नव्हता.
पण ती दियाची जागा आहे.
आज सगळ्यांचा ठरला आणि आता होता बाबा काहीतरी पार्टी.
हा मग व्हाईट वाली घे, व्हाईट वाली घे.
पण स्पॉट मस्त आहे ना.
बघूया आता. स्पॉट भारी आहे, स्पॉट भारी आहे.
हा व्हाईट वाली घे.
आता आपण काय मालवणच चाललो आहोत.
मोठी बॉटल आहे ना, कशी आहे बॉटल?
मालवणचे मासे, लिलावाचे मासे घेऊ.
कशी आहे बॉटल?
ते आता बघूया. आता आज पाऊस भरपूर आहे, शक्यता
हो नाही
ती कळली कळली, बॉटल कळली, फक्त रेट काय
आज पाऊस भरपूर पडला, त्यामुळे मासे मिळतील की नाही गॅरंटी आम्ही सांगू शकत नाही हो. पुढचं पुढे
म्हणजे अशा प्रकारे आपण कट्टा बाजारात आलो आहोत. कट्टा बाजारातून आता आपल्याला 15-20 मिनिटं लागतील मालवणला जायला.
वाईड अँगलला टाकलं, वाईड अँगलला टाकलं.
आता आपण डायरेक्ट याच्यावर बीचवर जाणार ना.
आधी आपण बाजारपेठेत जाऊ, बाजारपेठेत ना, हा बाजार, हा
नाही, आधी आपण सगळं बाजारात जाणार, बाजारात सगळं सामान घेणार, थोडंफार उरलेलं सामान जे आपण ऑर्डर काढले ते घेणार.
अच्छा,
त्याच्यानंतर आम्ही जाणार मेन लोकेशनला, म्हणजे जे आपण घर घेतलेलं आहे 1938 मधलं.
हा 38 पासून घर आहे ते.
हा, तर तिथे जाणार, तिकडे सगळं सामान ठेवणार, त्यानंतर परत आम्ही बाजारात येणार.
तुम्ही बघाच व्ह्यू किती चांगला आहे, मस्त आहे की व्ह्यू आहे डबल म्हणजे
हा, आणि व्ह्यू म्हणजे एकच नंबर.
अरे ए तुझं तो तोंड कट होता तुझा, खाली धरलं मोबाईल.
तुम्हाला कोकणात यायचं असेल, तुम्हाला कोकणात यायचं असेल तर ते एकच नंबर स्पॉट आहे,
नाही रे. हा, म्हणजे
निसर्गरम्य असं कोकण.
तो स्पॉट गावाचा नाही.
हा, फक्त तो स्पॉट
पण तो तुम्हाला
आणि तो स्पॉट तुम्हाला भेटणार
कोणाला मिळणार नाही,
शोधून भेटणार नाही,
नाही एवढं सांगू शकतो, कारण व्हिडिओ मध्येच बघू शकता आणि एन्जॉय करू शकता,
फक्त तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता आणि व्हिडिओ मधूनच एन्जॉय करू शकता, व्हिडिओ मधूनच एन्जॉय करू
त्यामुळे तुम्ही
एन्जॉय करू शकता.
शकता.
पूर्ण व्हिडिओ बघून एन्जॉय घ्या.
आज आपल्या मेन बेत आहे तो चिकन आणि मासे. आता मासे भेटतात का बघू.
हा, त्याच्यानंतर आम्ही परत बाजारात येणार आणि सगळं सामान घेणार आहोत.
बाजारात येणार आहोत, सामान घेणार आहोत. उरलेलं सामान आहे, थोडंफार सामान आहे उरलं आहे, ते
आधी सामान घेणार, सामान ठेवून जा, मग परत बाजार.
पहिलं सामान ठेव ना, मग असं करू नका.
आपण मालवणात एका मित्राच्या
एकदमच घेऊन जाऊया, काय नाही.
सामान ठेवूया, नंतर मासे नेऊ परत येऊया.
दुकानात हे दिलं आहे, ऑर्डर दिलं आहे, तर ते गोळा करणार आहेत आणि हे करून ठेवणार आहेत.
ओ ओ
आता हळूहळू आपण जाणार आहोत. आता आपल्याला किरण चव्हाण भेटणार आहेत ना रे,
ना
The legend,
the legend Kiran Chavan
2 kilo वाटतं.
किरण Chavan हे येत आहेत
आणि the Oscar winner Rohan Khadapkar,
Kasal मधून आणि Oscar winner नाही, The
Oscar winner, the trader.
trader, the trader Rohan Khadapkar पोहोचणार आहेत,
trader, जे काही वर्षात आम्हा सर्वांना पोहोचणार आहेत असे रोहनजी खडपकर.
मिलियनर बनणार आहेत, मिलियनर.
ट्रेडर ऑस्कर
Oscar, मी ऑस्कर ट्रेडर.
ए मासे कसले कसले घ्यायचे होते आपल्याला?
आता पुढे बघूया काय गावतीत का आपल्या.
ते असा ना घेऊया.
आता बघू.
हे बघ, वादळ असला तर मासे नसतले, वाळू घेऊन येऊया मग.
आम्ही जे ठरवलं.
नाही तू
सागर वाळू का तुला? बघू मग आता काय त्याचा.
म्हणजे हा काय
अशा प्रकारे मंडळी आपण मालवणला पोहोचलो आहोत. मालवणच्या बाजारात आता जाणार होता, बस स्टॉप वगैरे लागणार आहे मालवणचा. तिथून आपण आतमध्ये तिथून आपण आपला थोडा बाजार दिला होता त्यांच्याकडे करायला पार्टीचा, तो आता पार्टीचा बाजार त्यांनी करून ठेवला आहे, एका पिशवीत बांधून वगैरे ठेवला. तो आता आपण पिक करणार आहे, घेणार आहोत. आणि पुढे आपण तारकर्ली साईडला जो माशांचा लिलाव होतो तिकडे जाणार आहोत मालवणला, कारण आपल्याला मासे वगैरे घ्यायचे आहेत. तर चला मग, आम्ही गरीब माणसं
हे आमचे मालक आहे, पोराकर 1.5 लाख रुपये पगार घेणार आहे. आज आम्हाला आशा होती हे आम्हाला पार्टी देतील, एवढे मुंबईवरून आले.
देऊया रे आपण पार्टी देऊया.
हा पण
मुंबईला आला का तुम्हाला पार्टी देतो.
मुंबईला ना आम्हाला इथे पाहिजे, आम्हाला इथं पाहिजे.
हे कायम असंच सांगतात, मुंबईला आल्यावर तुम्हाला पार्टी देतो, पण जेव्हा आम्ही मुंबईला येतो तेव्हा हे पोरींबरोबर ट्रेकिंगला असतात.
तर हे काय बसतात, मला ट्रेक, मला तिच्यासोबत जायचंय, मला इकडे जायचंय.
मग हेच
तर म्हणजे हा आहे आपला मित्र ज्याने आपल्याला घर दिलेलं आहे.
भारी गेला ना डायरेक्ट.
1938 पासून त्याचं घर आहे आणि आजूबाजूला परिसर वगैरे मस्त आहे. आंब्या नारळाची वगैरे झाड आहेत आणि बाजूला एक नदी जाते, तिकडचा पण व्ह्यू मस्त आहे, एकदम क्लासिक व्ह्यू आहे. त्या व्ह्यू आपण एन्जॉय करणारच आहोत. आणि तुम्हाला सकाळचा व्ह्यू पण आणि तुम्हाला आंघोळ करायला वगैरे म्हणजे क्लीन पाणी आहे, वाहतं पाणी आहे, थोडं म्हणजे तुम्ही व्हाळ वगैरे म्हणू शकता, जो आपल्या गावात असतो नेहमीचा. तर त्याच्यामुळे आपल्याला एन्जॉय करणार आहोत आपण. तुम्हाला दाखवतो तिकडचा पण व्ह्यू आणि घरचा पण व्ह्यू दाखवतो. तो मंडळी अशा प्रकारे आपण आता बाजारात घेऊ गेलो. या दुकानात आपण बाजार गेलेलो आहे, देऊळकर करत देऊळकर मसारे तिच्यात बाजार दिलेला आहे, किराणा मालाच्या दुकाना. आपण इकडे बाजार घ्यायला आलोय, बाजार घेऊन ठेवलेला आहे.
एवढा पोता घ्यायचा.
हो, हे आपला ना मालवणातील असतं, तुम्ही इकडे येऊ शकता. हे बघा कोकम जल, लाडू बिडू सगळा भेटता इकडे.
हा पॉइंट आहे, हे बँगलोर अयंगर बेकरी समोरच आहे. देवळ दुकानाचं नाव देऊलकर. तर आता आपण बाजार घेऊन जाणार आहोत. अरे आमचं बाजार घेऊन झालेलो हा. बाजारामध्ये बघू शकतास भरपूर बाजार होतो. आणि आमचं रोहन कडपकर देवगडवर इलेलो हा. आणि ह्यो आमचं कुडाचं मेंबर, खास मेंबर, आमचं रूममेट किरण चव्हाण, कुडाचे अध्यक्ष. आता आपण बाजारातून चलत चलत मासेच्या लिलावाकडे जातलो. तर चला आता आपण जाऊया. तर अशा प्रकारे आम्ही आता समुद्र किनाऱ्यावर आलेलो आहे माशासाठी. जो की आजचा आपला बेत आहे. लिलावमध्ये मासे घेणार आहोत. आणि आपला मित्र तुम्हाला मागाशी सांगितलं कुडाळून आलाय स्पेशल पार्टीसाठी. सरळ जायचं आपल्याला, सरळ. पण कसा वाटतं किरण, भरपूर दिवसांनी पार्टी करतो आपण.
अरे एक नंबर वाटतं माहिती आहे.
रोहन, किती किती वर्षांनी किंवा किती महिन्यांनी पार्टी करतो आपण अशी एकत्र सगळे मिळून मित्र?
3 ते 4 वर्षांनी तरी करतो.
4 वर्षांनी किती मोठा कालावधी होता बघा. त्यात आपले मित्र तुटले, काही रुसले आणि काही आले नाही सांगून पण.
हे काय गेले.
मालवणीतील माशांचा लिलाव आहे हा. तर मित्रांनो शोधतोय आपण. काय आहेस रे ते बघ तकडे आहेत. ते बघा मित्र आमचे ते उभे आहेत. तिकडे आपण जातो, जाऊया मासे बघू. पाऊस भरपूर होता त्याच्यामुळे माशांची कमतरता वाटलेली, पण तरी पण आता मासे आले आहेत बऱ्यापैकी. आता आपण शोधणार आहोत, ते दाखवतो तुम्हाला माशांचे. हे बघा मासे, हे बघा केवढे मोठे चिंगूळ आहेत. कसे होतो चिंगूळचा वाटो? कसा हो वाटो? वाटा कसा? 600 रुपये किलो. तुमकाच व्हायरल करतो आम्ही, येऊन द्या जास्त. हे बघा मासे 1000 रुपये किलो आहेत, हे 700 रुपये किलो आहेत.
किलोला एक 5-6 पीस देणार.
ते बघा सुरमई वगैरे लावलेले आहेत.
तर तुम्ही बंचमध्ये जास्त प्रमाणात मासे घ्यायचे असले किलो 2 किलो तर मालवणमध्ये येऊ शकता. हे बघा मासे वगैरे टोकिये वगैरे असत. आता बघूया तुम्हाला दाखवतो केवढी मोठी सुरमई हा. 3-1 किलोची सुरमई असणार.
1000 रुपये, हे 800 रुपये.
हे बघा केवढं मोठं सरंगो. ते काय गेले काय येतं?
800 रुपये किलो छोटे आहे, 1000.
हो, मग तेवढीच
किती आंब्यांची?
700 रुपये.
पण ती
1500ला जोडी.
सॉरी हा, आमचं गरीब मित्र म्हणताय त्यामुळे तुम्ही समजून घ्या.
चर्चा चालू आहे.
हा ना, बाहेर ते मासे कापतानाचे व्हिडिओ बघ, हा भारी व्ह्यू भेटतो.
मी झोपेत दिसणार.
कुठले करतो घेतलं ते करतो.
48, 4800 रुपये आपलं बजेट आहे.
अर्धा किलो 3 किलो कसे? तो किती रुपये किलो? किती आहे तो?
2.5 किलो
2.5 किलो आहे तो.
2.5 किलो अडीच पहिला.
असे दोन मासे घेऊन फोटो काढू बघ.
एक सुरमई ह्याच्याकडे. ए, मयूर, एक सुरमई दे. मयूर, एक सुरमई देऊ गं ना रे.
जिरली आमची, धन्यवाद जिरली.
भरपूर झालं.
तर मंडळी अशा प्रकारे आपण 2 किलो स्क्वीड घेतलं. केवढे मोठे आहेत ते बघा स्क्वीड.
हे किती सांगले ती?
हा, 400 किलो
400 रुपये किलो.
कमी नाही का?
आज काकी कमी करा.
नको.
झालं सर.
किती
तो एक्स्ट्रा टाकलाय.
एवढं कशा काढतो?
काकी काहीतरी कमी करा थोडे.
काय मग मी काय म्हणतो, तिथेच वजन बघ ना
कर घे काकी.
2 किलो घेतलं, वाईट कमी करा काहीतरी.
किती झाले? 800 1600 ना?
400 रुपये किलो.
400 रुपये घे.
नाही 600 करू.
नाही रे बाबा,
700.
हा आहे ओरॅकल मधला सगळ्यात कंजूस प्राणी. त्याला 1.5 लाख रुपये पगार आहे, पण तो एक 5,000ची पार्टी देऊ शकत नाही. असा हा प्राणी. ह्याला लिलावात विकलाय तर कोण 50 रुपये घेऊचो नाही. तकडे समोर 50 रुपये.
तुमचं ओळखीचं कोणा?
दोन.
चला साफ करून घेऊया आपण.
मैरो मैरो.
कोणाकडे घेऊया
आणि सुद्धा डाकशा जाऊ जाऊ पसंत टाक.
पुरो लागत का करवत लागत?
या बस झाला.
होय ना.
मग
नको तो काय तो आपल्या आवश्यक एक एक असतो.
याचे तुकडे चांगले पडतील.
हो
हे गळ्यातला 50 तोला काय गेला
काहीतरी म्हातारे सुतारे जाऊ.
आता काढून ठेवलं नाही घराकडे.
आवजी आवजी विचार ना करता आवजो म्हणता इलो काय.
दिसतो, फिरत निसतो.
नुसतं फिरत राहता आणि आमका फिरवीत राहता.
हा बस झाले.
आता आमका मालवणच गावलो लिलावात फिरताना धरलो आता.
हो. चिकटन बसलो ना. 500 रुपये किलो.
काय 500 रुपये त्याचा बॉटच हा.
एवढेच. पैसे.
तर मंडळी आपण सुरमई घेतलं आणि ती कापूक घेतलेली या काकीने.
सुरमई मस्त, सुरमई मस्त.
नंतर माकळा पण घेतलो.
माहिती ना.
आणि काय घेतलं रे?
घेतल्यान कोणी
फ्रुट्स आणि एवढा
शेवटी कोणी बघ.
दोनच मासे. हा ह्याच्यात असं
ते आता माश्या नाही का चालले 12 महिने म्हणता आम्ही हय येतो. आम्ही म्हणता आणि म्हणता गेले आमचा धंदो येतो तुका माका सांगतो मागितलं. ते आता आम्ही ते थांबलेलो होती काकी होती ती.
बरोबर आहे.
आम्ही मग पेटवलो म्हटलं बरोबर आहे काय नाही सांगतो
65 असताना 65 मार.
खाऊन लावून लागलं
हे रोन्या
नाही तर का.
आणि राजाराम दोघांना चिकन घ्यायच्यात.
हा, तू काय बघूचा बघून तुझं जाणं देवगड बंदरावर बघितलं.
जाऊया आता, बघूया एखाद्या वाटेने घेऊया आणि गाऊया वाटेत. काल बघितलं नाही तू?
True hero.
बघा सगळा गिऱ्हाईक फराळ झाला.
जातेतले नाही का त्यांनी ते गेले घेऊन.
ए सागर, हे घे सुट्टी आहेत धर.
अशा प्रकारे आमचा ड्रायव्हर जाता मासे आणू. हे बघा सागर पाटील पैसे घेऊन गेलेलो. आता मासे बिशे कापून झालेले आहेत. या काकीने मासे कापून दिलेले आहेत. पाऊस भरपूर आलेला, बघू शकता तुम्ही चारो साईडने. आता गर्दी मात्र निवाळलेली आहे पावसामुळे. तर पावसाने सगळ्यांचा सत्यानाश केलेला आहे. काय सांगू शकत नाही पावसाबद्दल आपण.
काय घे?
तुम्ही गाडी अजून का उपयोग नाही.
हो,
काय गाडी लवकर काय करू शकत नाही रे पावसाने.
वेगळं होता. चला आता पटापट पटापट.
अशा प्रकारे मंडळी आम्ही मासे कापून सगळं घेतलो आणि चाललो आता आपल्या डेस्टिनेशनला.
आपल्या डेस्टिनेशनला.
तिकडे आपली पार्टी होणार आहे. आपले हेवी ड्रायव्हर आपण समुद्रावर चाललो आहोत.
है ना, बाहेर जातो आता
पुढून पुढून साईडने घे जरा, लेफ्टने.
है ना.
अशा प्रकारे मंडळी आपण आता हे बघा मासे घेतलो, माकला वगैरे आणि सुरमई, आणि कापून वगैरे घेऊन झालो आता. आणि आपण गाडीत बसलो आणि आता आपण डेस्टिनेशनला जाणार आहोत, जो की आहे 1938 मधला घर मित्राचा एक. तर तिकडे आपण जाऊन जेवण वगैरे करणार आहोत आणि मजा करणार आहोत. तर मंडळी अशा प्रकारे आपण आता आलो
हया
ए आईस बरोबर
आहोत आपल्या डेस्टिनेशन पॉईंटला, जिकडे आपलं घर आहे
नाही, थांबा रे, येऊन दे सगळ्यांना, एका लाईनीतच जावा.
रे, सगळे एकत्रच जाऊया, नाही धडपडशाल वाटेत.
आणि आपण तिकडे घेतलं. आणि हा आपला सागर पाटील आपल्याला लाईट दाखवत आहे आणि मस्त आहे की आपल्या फोटोशूटची लाईट घेऊन आलाय. एवढी मोठी मेहरबानी केल्याबद्दल आपलं
चला आता आपण गाडी ते पार्क करून झालेली आहे
पाय पाय
मंडळ आभारी आहे, मंडळ आभारी आहे.
आणि चला. आणि इथे आपले आहेत मुंबईचे खास आणि फेमस असे युट्यूबर मयूर
बाईश बाहुबली नाही नाही.
हो चला आता हळूहळू जाऊया.
घाडीगावकर ब्लॉग करताना.
भेंडी पायाखाली दिसत नाही काय?
रस्ता थोडा हाय खडतर, पण काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी असं गमावलं ते आता इथे
हो गमावं लागतं, पण डेस्टिनेशन एकदम फर्स्ट क्लास आहे.
पाचशे ठेवते ना पडते.
पुढे चल सगळे,
मी पुढे जातो जरा.
तर बघा एवढं किती जंगल आहे. जंगलातून आता खाली एक घर आहे मस्त आहे की सुरेख असं, जे की 1938 पासून बांधलेलं आहे. आणि त्याला बघू शकता थांबा, हा आपला सागर पाटील दाखवतोय बघा लाईट सगळ्यांना.
ओके,
चला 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 चला.
नाही नाही बघ, सगळ्यात दिसता म्हणून म्हटलं चला.
आपली तयारी एकदम चोख आहे.
फोटोग्राफीचा उपयोग होत आहे, माझ्या फोटोग्राफीचा उपयोग होत आहे.
लाईटीचा बंदोबस्त पण चांगल्या प्रकारे केलेला आहे इथे.
आणि हो, आणि हा आमचा शुभम गाड ब्लॉगर,
धन्यवाद धन्यवाद.
यांचं पण चॅनल आहे एक,
Like, share and subscribe.
यांचं पण एक चॅनल आहे शुभम आणि अक्षू ना, यांना पण Shubhu आणि अक्षू यांना पण लाईक शेअर आणि कमेंट करत राहा.
Yes bro, Shubhu and subscribe करा.
चला आता हळूहळू जाऊया. हे बघा इथून घर दिसतंय बघा, थोडंफार दिसतंय.
दिसतंय कुठे दिसतंय?
हे बघा हे घर आहे जुनं पुराणं.
माझ्या पाठी झालं.
थांब रे, थांबा रे, माका पण घ्यावा.
अरे ये
पाठी मार, पाठी मार लाईट जरा 2 मिनिटं. आलो आलो आलो, पाऊस आलाय, चला चला भागो.
की नाही रे,
मेन एंट्रन्स आहे. आणि इकडे आता हे बघा, तुम्हाला रात्रीचा वेळ आहे त्याच्यामुळे काही दिसत नाही. तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. हा बघा पुरातन काळातला झोपाळा, अण्णांचा झोपाळा, अण्णांचा झोपाळा इकडे आलेला आहे. आणि किरण शेठ इकडे आपले कपडे चेंज करताना.
हो, चड्डी पण काढणार आहे, अंडरवेअर पण काढणार आहे.
होय काय? ओ भाई साहब, काय मस्त घर आहे बघा, किती सुंदर व्ह्यू आहे. टीव्ही वगैरे पण आहे, बॉक्स टीव्ही, एलईडीच्या जमान्यात बॉक्स टीव्ही अजून पण अस्तित्वात आहे, बघू शकता. हे बघा इकडे व्ह्यू बघा.
हो, त्याच्यावर ठेवून
हा बघा किचन.
पाणी खायचं ठेवलं म्हटलं ना. ठीक आहे, चला.
शुभम
ना कारण पॉज
आपण माकोळ स्वच्छ धुवून घेतोय.
माकूळ,
केलंय.
हो,
हे बघा हे माकूळ आहेत.
त्याची स्किन वगैरे जी थोडीफार राहिलेली ते काढून घेतली. ते नंतर मॅरिनेशन करून फ्राय करायचे. फ्राय नाही, डीप फ्राय करायचं.
डीप फ्राय करायचं आपल्याला आता.
कोणच्या जिओ फ्रेश आहे
याला थोडा वेळ लागेल, धुवून वगैरे घेईल थोडा.
शेवळावर वास येता, शेवळावर
हा,
लागतरी बघ कुरकुरीत. त्या दिवशी आपण गेलो ना तिथं.
हे एक काम कर, एक ह्या घ्या ना, बिसलेरीची एक बॉटल आहे
आणि
ती त्या दिवशी बनवलं तशी बनवलं काय आपण त्या दिवशी खाल्लं होती.
आणि का शेवटचं एक धुवून घे. कधी बनवलं आपण? होय.
हो,
बरं लागतं रे.
अरे एक नंबर, न खाणारे माणूस आम्ही खातो.
अरे एक नंबर सारात खाल्लं.
मी काय खाऊ नाही त्याच्यामुळे मला माहिती नाही, मी पहिल्यांदा खातला आता.
ते बरं जिओ फ्रेंच काय बघ. राजव्याक माहीत असताला,
आता दिसतंय बघ क्लिअर.
हा आता मस्त दिसता.
राजव्याक माहिती असताला. गंध सुगंध.
खाली नाही, खाली नाही, खाली नाही, खाली नाही, खाली.
आणि कशी दिसता पिंक पिंक.
अशा प्रकारे आपण आता चिकन धुवता काम केलं. चिकन बनवूचा शेप मी असं त्याच्यामुळे तो धूप आहे चिकन व्यवस्थित आणि जरा पीस बारीक करूचं. या टाईप आपण धूप घेतलं चिकन.
कुठं आहे ती?
मयूर, तुझी बॅग काय बघ.
तर मंडळी अशा प्रकारे आमचा मित्र किरण चिकन साफ करून बसला. या बघा किती मोठा चिकन हा, भरपूरसा चिकन हा. आता आपला साफ करूचा थोडा, कारण मोठे मोठे पीस दिले ना ते थोडा डीप फ्राय आणि फ्राय करूसाठी आणि चिकन रस्सो करूसाठी आपला थोडा ह्या करूचा, सेपरेट करूचा. त्याच्यामुळे एक साहेब आमचे बसलेले आहेत.
गांजो गांजो कापताना.
इसका बोलता है एक गांजा.
इसको बोलते गांजा, देखो
हे बघ, हे टोपर काय
हे बघा असं साफ करता. हे बघा, ह्या पातळा म्हणजे नरम नरम आणि या हाडा टाकतो.
माझं काम ह्याचं होतं ना, फक्त 65 करताना
तो शॉट नंतर घे.
अजून
या पुरातन काळातलं हे आहे स्टँड आहे, याच्यात टोप वगैरे ठेवू शकता.
इंग्रज देतात आता मयूर घाडीगावकर यांना देऊन गेले.
बघा, असं टोप वगैरे ठेवतात पहिल्यांदा. पूर्वीचे लोक स्टँड वगैरे नाही याच्या स्टीलचा, असा एक गोल प्रकारचा भांडे घेऊन त्याच्यावर टोप ठेवायचे, जेणेकरून खालचा खाली गरम होऊन हीट होऊन हे होऊ नये, हे होऊ नये, कडा वगैरे जाऊ नये लादींना. त्यासाठी आपण मॅरिनेट करूसाठी चिकन घेतो टोपामध्ये. या चिकन टोपामध्ये घेतला जाता. हा बघा चिकन हा. आता आपण त्याच्यात अशा प्रकारे आपण आता या मिक्स करतो. थोडा आलं लसूण पेस्ट वगैरे सगळा, जो काही गरम मसाला, हो गरम मसाला वगैरे सगळा टाकून झालेला. अशा प्रकारे आमचे सूरज देवळी आलेले आहेत आणि फ्राय करायला सुरुवात केलेली आहे.
ए त्याच्यावर ह्या घे जरा म्हणजे एक शॉट घे.
बघा फ्राय करतात, फ्राय करायला सुरुवात झालेली आहे. सूरज भाई, मंडळासाठी काय बोलू शकता तुम्ही? मंडळी, अशा प्रकारे आपला चिकन आता आम्ही बनवून ठेवलेला, तुमका दाखवतो चिकनचा. चिकनला पाणी सुटतं आता, हळून दाखवतो तुमका चिकनचं पाणी. हळूहळू चिकनच्या फोडींका पाणी सुटताना चिकन शिजूक टाकलेला. त्याच्यानंतर आम्ही आज त्याच्यात आता राईस बनवतो, जिरा राईस धुवून वगैरे. इकडे विजलेली आग.
बोल बोल बोल.
हे मासे सुरमई सुरमई फ्राय करायची आहे, थोड्या वेळाने फ्राय केली जाईल. त्याचा पण व्हिडिओ घेतलेला आहे. सूरज आपला भरपूर मेहनती आहे, त्याने आपल्याला चिकन 65 साठी ग्रेव्ही वगैरे केलेली आहे.
मी आता ह्या दाखव टाकाय दाखव.
चिकन 65 ते मॅग्नेट वगैरे करून ठेवलेलं आहे, मॅरिनेट. थोड्या वेळाने आपण फ्राय करू. ठीक आहे. ते आज रात्रीची पार्टी झालेली आहे आणि आता आपण जसा रात्री आपण घराचा आतला व्ह्यू बघितला होता, तसं आता तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवणार आहे. बाहेरचा व्ह्यू पण मस्त आहे एकदम, तुम्ही बघू शकता, दाखवतो तुम्हाला.
हा बघा, हेच ते घर जिथून आपण वरून इकडून आलो होतो रात्रीच्या टाईमला. मग रात्री जरा काळोख होता, उशीर झाला होता आपल्याला, त्याच्यामुळे थोडा आपल्याला व्ह्यू दाखवता आला नव्हता. त्या रस्त्याने आपण इकडून असे आलो होतो. आणि हेच ते घर जे की 1938 पासून आहे इथे. आणि त्याचं बांधकाम बघू शकता, पुरं मातीच्या भिंती वगैरे आहेत सगळीकडे आणि ॲस्थेटिक व्ह्यू देतो एकदम. म्हणजे पुरातन जसे घरं होती डबल फ्लोअरचे, असे डबल ह्याचे ते व्ह्यू देतो एकदम. आणि इकडे पण बघू शकता तुम्ही नारळ वगैरे किंवा याची नारळाची आणि काही सुपारीची वगैरे झाडं वगैरे आहेत. तुम्हाला दाखवतो इकडे केळीची वगैरे बाग केली आहे त्यांनी. हे बघा, एक सुरेख असं फूल आहे. आणि ही बघा, ही बाग आहे, केळीची वगैरे बाग केलेली आहे त्यांनी मस्तपैकी. आपण आता त्याच्याच साईडने आपण आता एक तुम्हाला ओढा दाखवतो, छोटंसं एक मस्तपैकी म्हणजे व्हाळ टाईप आहे. आणि तिकडचा व्ह्यू पण एकदम मस्त आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. चला इकडून आता हळूहळू खाली उतरत जायचं आहे आपल्याला. हे बघा, आपले मंडळी रात्रीच्या पार्टीचे भांडी धुवून धुतली, धुवायला गेली होती, ते तुम्हाला दाखवतो.
स्वयं विसर्जन.
पाण्याची पात्रता वाढणार आहे आता.
चला आता 1 2 3 चल. बिना सोडण्याचा हा गणपती.
अशा प्रकारे पाचचा व्ह्यू बघू शकता, एकदम सुंदर आहे,
हा बघू शकता. अरे इथे कोणतरी दिसतंय, हे काय करताय इथे बसून? हे त्यांच्या पाठून काहीतरी पिवळं पिवळं बाहेर येतंय.
मयूर, काय मग कसं वाटतं तुला गावी येऊन?
एकदम भारी भारी भारी, एकदम प्रॉपर व्ह्यू भेटतोय. गावाला मजा आहे ती पाण्यात वगैरे, म्हणजे छोटा छोटा ओढा असतो त्याच्यात मजा आंघोळ वगैरे करण्याची पहिल्यासारखी मजा असते ती.
हा. हो हो,
आणि इकडे आणि
असो धर, लांब धर तरी. या साईड धर, तुझ्याकडे घे.
ए मैऱ्या, साफ केलं.
आणि बस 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 भाई. आणि इकडे भिजवलेलं आहे इकडे सागर पाटील यांनी.
जेवलं ते का?
हेच
बस बस भाई. आणि बघू शकता तिकडे व्ह्यू वगैरे मस्त आहे. इकडे काजू वगैरे आणि सुपारीची वगैरे झाडं वगैरे आहेत. आणि म्हणजे इकडचं तुम्हाला दाखवतो व्ह्यू, इकडचा पण व्ह्यू प्रॉपर 360 व्ह्यू दाखवतो तुम्हाला कसा आहे चांगला.
याच्याकडे कोणी घातलं? रोहण्याने घातला तुला, रोहण्यात तुम्ही घातलं
आपला हा एक ब्लॉगर आहे.
काय माहिती. हे मस्त आहे.
या साईडच्यांसाठी ती वाट.
अरे
तर मंडळी ही बघा सुपारीची झाडे आहेत, सुपारी तुम्हाला बघू शकता. इकडे सुपारीचं झाड वगैरे आहे आणि असे भरपूर प्रकारची झाडं वगैरे आहेत इकडे. ही तिथली एक बाग आहे आणि हे पाणी पंप वगैरे असेल, मोटरचा पंप वगैरे. आणि इथून आपल्याला आता परत आपल्या डेस्टिनेशन म्हणजे ज्या घरातून आपला व्हिडिओ दाखवला तिथे जायचं आहे.
मी मालवणात आहे. हो, आता अरे इलो
आणि अशा प्रकारे आजची पार्टी होती, आजची म्हणजे कालची पार्टी होती, कालची पार्टी होती आपली मित्रांची, खूप दिवसांनी केलेली पार्टी.
उद्या काय होता? हॅलो,
तर आता आपल्याला आपण एकेकाला विचारू कसं काय वाटलं, कारण खूप एक दोन वर्षानंतरची पार्टी होती आपली आणि सगळेजण बिझी होते आपल्या कामाकामात आणि काही काही जण मुंबईला होते, काही काही जण पुण्याला होते आणि काही जणांचा फॅमिली इश्यू होता, त्याच्यामुळे एकत्र येऊ शकत नव्हते. तर आता सुदैवाने एकत्र आले आणि एन्जॉय केला आपण तो मुमेंट, जो आपण मित्रांमध्ये केला मुमेंट कधी विसरू शकत नाही. अशा प्रकारे आपण आता शुभम, आपले परममित्र शुभमला विचारू आपला दिवस कसा होता. शुभम, काय सांगू शकतो पार्टीबद्दल?
पार्टी आपली म्हणजे नियोजन केलेलं होतं पद्धतशीरपणे, पण नियोजनपेक्षा भरपूर हां
हे बघ, आमचं नियोजन लय लवकर भरपूर आधी होतं, पण उशीर झाला, पण मजा केली.
हां काही काही लोकांना यायला जमलं नाही, ते काही काही लोक राहिले, त्यांनी भरपूर काय काय मिस केलंय. पण झाली ती पार्टी एक नंबर झाली, जे आम्ही विचार केला त्यापेक्षा भारी झाली.
हो
मेन म्हणजे आपल्याला स्पॉट एकदम भारी भेटलेला आहे
हो.
श्री अध्यक्ष आमचे श्री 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 राजाराम इंदळकर यांची कृपा.
आणि जुनं घर आणि राजाराम इंदेकर यांनी आम्हाला चांगला स्पॉट असा शोधून दिलेला आहे
पडशीत रे.
आणि मस्त झाली. अशीच आपण पार्टी पुन्हा एकदा करणार. लोकेशन वेगळी घेणार चांगली, अजून अजून म्हणजे चांगलीच लोकेशन आहे, पण दुसरं काहीतरी आपण
नवीन नवीन ट्राय करू कुठचं तर लोकेशन, नवीन लोकेशन ट्राय करू, कारण नवीन ठिकाणी एक्सप्लोअर करायला मजा असते, ती वेगळी असते.
ओके. हा,
तर अशा प्रकारे
आणि
हत्ती चढता.
आपण
आमचे काही मित्र इथे कांतारा म्हणले आहेत आणि आवाज काढतात वेगवेगळे.
हे बघा, हे मित्र आहेत ते कांतारा, कांतारा मॅन, कारण कांतारा आधीच रिलीज झाला होता, त्यांना फेड लागलाय, वेड लागलाय, ते आवाज काढतायत कांताराचा. तर मंडळी, अशा प्रकारे होती आपली मित्रांसोबतची पार्टी. भरपूर दिवसांनी आणि वर्षांनी आपण पार्टी केली होती, एन्जॉय केला. तर असे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचा व्हिडिओ लवकरात येईल, तोपर्यंत बाय बाय.